नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 1500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1500ची तेजी. आणि ही 1500ची तेजी जर ऑक्टोबर महिन्यात आली तर या तेजीमुळे ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि या तेजीमध्ये मग आपण आपल्यापाशी असणारा सर्व कांदा विकायला पाहिजे अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1500ची तेजी. आणि या 1500च्या तेजीमुळे ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचेल व या बाजारभावावरती आपण विक्री करायला पाहिजे की थांबायला पाहिजे, सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे समजून, म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा शेवटपर्यंत पहा.
तर बघा मित्रांनो, हवालदिल झालेला जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही थोडीफार दिलासादायक वार्ता आहे की ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणारे 1500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात कशामुळे कांद्याच्या बाजारभावात 1500ची तेजी येणार, एक एक करून समजून घ्या. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतातून इतर देशांना होणारी कांद्याची निर्यात. तर भारत सर्वात जास्त कांदा निर्यात बांगलादेशला करतो, त्यानंतर मलेशिया, त्यानंतर श्रीलंका, त्यानंतर UAE आणि मग नेपाळ. यापैकी बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ इथं कांदा विक्री होत नाही. परंतु इथून पुढच्या एक 4-8 दिवसामध्ये भारताची कांदा निर्यात ही नेपाळ आणि बांगलादेशला प्रचंड प्रमाणात सुरू होणार आहे. आणि दुसरीकडे श्रीलंकेला कांदा विक्री जी आहे ती ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटी सुरू होणार आहे, कारण तिथं त्यांचा स्वतःचा लोकल कांदा आला. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर इथून ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपल्याला जागतिक बाजारातून कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे जर विचार केला आपण तर सध्या उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा कमी होत चालला आहे आणि ऑक्टोबरच्या एंडपर्यंत जवळपास उन्हाळी कांदा संपुष्टात येणार आहे. आणि दुसरीकडे जो पावसाळी कांदा, ज्याला खरीपचा कांदा म्हणतो, त्याचं उत्पादन यंदाच्या वर्षी कमी आहे. तर याच्यामुळे एकीकडे मागणी वाढत जाणार आणि दुसरीकडे पुरवठा हा घटत जाणार. याच्यामुळं कांद्याच्या बाजारभावात जो तेजी येण्याचा ट्रेंड आहे तो सुरू होईल, कारण मागणी आणि पुरवठा त्या ठिकाणी गॅप निर्माण होणार आहे. याला जोडून देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी दरवर्षी दिवाळीच्या आसपास वाढताना दिसते, त्याचा सुद्धा आधार कांद्याच्या दराला मिळताना दिसू शकतो. मग ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या ठिकाणी कांदा भाव फार कमी येतं, इथून काही कांदा भाव खाली जाण्याची शक्यता नाही, कांदा भाव वाढतील. आणि त्यासोबत हे जर सर्व कारणं एकत्रित जुळून आली तर ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात 100% 1500ची तेजी येणार आहे म्हणजे आहे. आणि या तेजीमध्ये कांद्याचा भाव हा सुरुवातीला 2500 पार व त्यानंतर 3000पर्यंत पोहोचू शकतो. हां, बिहारच्या निवडणुकांमुळे सरकारने जर सदा मधात जर त्या ठिकाणी आपण म्हणतो की मार्केटमध्ये एंटर केलं आणि स्वतःपाशी असणारा सर्व कांदा विकला तर भाव थोडेसे घसरतील, पण तरी देखील कांदा बाजारभाव प्रचंड तेजी ऑक्टोबर महिन्यात दाखवतील आणि यामुळं कांदा भाव 2500 3000च्या दरम्यान पोहोचू शकतात. तरी देखील विक्रीची भूमिका सावध पद्धतीने या ठिकाणी जे ते हाताळा. कांदा भाव 2000च्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्याचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना भविष्यात होईल खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आणि शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.